आपल्यासोबत अंबादास दानवेजी जोडले गेले आहेत. अंबादासजी, आपण पाहतोय औरंगाबादचे महत्त्वाचे मंत्री, छत्रपती संभाजीनगरचे महत्त्वाचे मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलावरती गंभीर आरोप झालेले आहेत. आपलं यावरती सध्याचं काय म्हणणं आहे?
मला असं वाटतं की आता हा घरगुती प्रकरण दिसतंय.
हम्म
मला याच्यातलं डिटेल नॉलेज नाहीये काही, पण घरगुती प्रकरण असेल तर आपण कसं बोलायचं हा प्रश्न आहे.
हम्म
ज्यावेळेस ऑफिशियली जी कोणती मुलगी आहे ती ऑफिशियली येऊन तिने काही तक्रार केली, लोकांसमक्ष आली, तर मला वाटतं त्याच्यावर भूमिका मांडता येईल. पण आत्ताच्या घडीला व्यक्तिगत वकिलांनी किंवा त्या मुलीने नोटीस दिली एवढं आम्ही ऐकतोय. प्रत्यक्षात कोणत्या पोलीस स्टेशनला किंवा कुठे काही तक्रार वगैरे झाली असेल तर मला असं वाटतं त्याच्यात भूमिका मांडता येईल.
हम्म पण खरं तर अंबादासजी, आपण पाहतोय कधी काळाचे आपल्या सोबतचेच हे मंत्री आहेत संजय शिरसाट, आपण त्यांच्यासोबत काम केलेलं आहे बरीच वर्ष, आणि त्यानंतर आपण पाहतोय की अशा वेळी त्यांच्या घरातलं प्रकरण समोर येतंय, त्यांच्या मुलावरती इतके गंभीर आरोप होत आहेत आणि अजूनही ते गप्प आहेत. यावरती आपलं काय म्हणणं आहे?
आता गप्प मुलगा आहे त्यांचा, आता मुलावर काय बोलणार ना ते.
पण मग एक दबाव असं म्हटलं जात आहे की त्यांच्याकडनं राजकीय दबाव टाकला जातोय त्या महिलेवरती आणि हे प्रकरण दाबलं जात आहे. मग जर असं दबाव तंत्र वापरलं जाणार असेल तर त्याच जिल्ह्याचे तिथले एक महत्वाचे नेते म्हणून आणि आपण त्याच्यासोबत काम केलेलं आहे, आपलं काय वाटतं, आपली काय भूमिका असली पाहिजे?
नाही, एखाद्या मुलीवर अन्याय अत्याचार झाला असेल आणि तिने तो सगळ्यांसमक्ष व्यक्त केला तर तिची बाजू घेता येईल. पण अजून ती स्वतः येऊन ऑफिशियली कुठे बोलले तर मी पाहिलं नाही ना ऐकलं पण नाही ना.
अच्छा, धन्यवाद अंबादासजी, आपण saam tv सोबत आपली प्रतिक्रिया दिली आहे.
हा, ती ज्या स्वतः ऑफिस.
तर अंबादास दानवे यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत त्या स्वतःहून समोर येत नाही माध्यमांसमोर तोपर्यंत भूमिका मांडणं योग्य नाही. मात्र इतर जे सामाजिक कार्यकर्ते Anjali Damania आहेत किंवा सुषमा अंधारे आहेत, अशा नेत्यांनी यावरती समोर येऊन आपली प्रतिक्रिया दिली आहे. अगदी परखडपणे त्यांनी यावरती बोललेलं आहे. माजी खासदार इम्तियाज जलील यांनी यावरून सरकारवरती, फडणवीस सरकारवरती टीकास्त्र डागलंय आणि म्हणून हे प्रकरण अजून तापण्याची शक्यता आहे.